नमस्कार, न्यूज ग्रामीणमध्ये स्वागत आहे आपले. रमेश भेरे, मुख्य संपादक दैनिक ग्रामीण विचारचे, तसेच News Gramin vichar, Shahapur reporter, Thana reporter. आज त्यांचं वाढदिवस, त्याचबरोबर त्यांच्या पत्नीचं रजनी भेरे त्यांचं सुद्धा वाढदिवस. या दोघांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. रमेश भेरे हे गायक, गीतकार तसेच स्टार प्रचारक असे अष्टपैलू कलाकार. सर्व क्षेत्रात त्यांची आपली कामगिरी उत्तम बजावली असून वृत्तपत्राच्या माध्यमातून गोरगरिबांना न्याय देत असतात. रमेश भेरे यांनी खडतर प्रसंगांना टक्कर देत एक वेगळाच भाव विश्व निर्माण केला असून या यशामागे त्यांच्या पत्नीचे सुद्धा मोलाची साथ मिळाली असून पत पती पत्नीचं वाढदिवस असल्या कारणाने त्या दोघांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच प्रभूचरणी प्रार्थना. शुभेच्छुक किरण दुधाळे तसेच दुधाळे परिवार, भेरे परिवार कडून कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद.
बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, क्या मिसाल दो मैं तेरी, नाम लो मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। ओहो आहा, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तो।